Breaking news. सांगावमध्ये शेतजमिनीच्या वादातून दोन गटांत तुंबळ हाणामारी, आठ जणांना अटक, आठ जखमी. कागल प्रतिनिधी. कागल तालुक्यातील कसबा सांगाव गावात आज सकाळी शेतजमिनीच्या वादातून दोन गटांत जोरदार हाणामारी झाली. आवळे आणि भिंगारे या दोन गटांमध्ये जमिनीच्या ताब्यावरून वाद विकोपाला गेला आणि कोयते, काठ्या आणि दगडांनी एकमेकांवर जोरदार हल्ला चढवण्यात आला. या घटनेत दोन्ही गटांतील आठ जण गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी दोन्ही गटांतील आठ जणांना अटक केली आहे. नेमकं काय घडलं? आज सकाळी साडेनऊच्या सुमारास कसबा सांगावच्या माळभागात गट नंबर चारशे बावन्न मधील प्लॉट क्रमांक सदतीसच्या मालकी हक्कावरून हा वाद सुरू झाला. सुवर्णा सुधीर भिंगारे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मनसे कागल तालुकाध्यक्ष विनायक आवळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी कोयते, काठ्या आणि दगडांनी मारहाण केली. या हल्ल्यात सुवर्णा भिंगारे यांच्यासह अलका भिंगारे, सुमन भिंगारे आणि त्यांची मुलगी जखमी झाले आहेत. या घटनेनंतर संदीप जयसिंग आवळे यांनीही भिंगारे कुटुंबाविरोधात प्रतितक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार ताईबाई देवीचा दगड कोणी आणि का काढला यावरून वाद झाला आणि भिंगारे कुटुंबियांनी हल्ला केला. या हल्ल्यात शिवाजी आवळे, संभाजी आवळे, वत्सला आवळे, संगीता आवळे आणि योगिता आवळे हे जखमी झाले आहेत. पोलिसांची कारवाई. या घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला आहे. कागल पोलिसांनी दोन्ही गटांच्या तक्रारी नोंदवून तपास सुरू केला आहे. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. पोलीस उपनिरीक्षक अनिता पाटील आणि पोलीस हवालदार अरुण कांबळे या प्रकरणाचा तपास करत आहेत. दोन्ही गटांतील आठ जणांना अटक करण्यात आली आहे. जखमींची प्रकृती. या हाणामारीत जखमी झालेल्या आठ जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा.